पेण तालुक्यातील रेशन दुकानदारांविरोधात लढल्यामुळे वकिलाला धमकी. अरुण गजानन पाटील विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हा. रेशन दुकानदारांविरोधात कोर्टात केस लढणाऱ्या वकिलाला जातीवाचक शिवीगाळ करून धमकी दिल्याची घटना पेण येथे घडली आहे. या प्रकरणी ॲडव्होकेट नागेश जगताप यांनी पेण पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अरुण गजानन पाटील याच्याविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 अर्थात ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. नागेश जगताप हे पेण न्यायालयात वकिली करतात. रेशनिंग दुकानदारांविरोधात रायगड जिल्हा पुरवठा अधिकारी अलिबाग यांच्याकडे ते केसेस लढतात. 17 डिसेंबरला दैनंदिन कामकाज आटोपून सायंकाळी ते घरी आले. रात्री 8:45च्या सुमारास घराबाहेर बोर्ड लावत असताना अरुण पाटील याने जातीवाचक शिवीगाळ केली. मी दादरचा मोठा रेशन दुकानदार आहे. लोकांचं धान्य खाल्लं तरी माझं कोणी काहीच वाकडं करू शकत नाही. रेशनिंग दुकानदारांविरोधात केसेस लढला तर तुला ठार मारेन असं धमकावलं. यावेळी त्यांच्या घराशेजारील कार्यालयात आलेले पक्षकार हे त्यांच्या कामासाठी आले होते. त्यांच्यासमोरही जातीवाचक आणि अश्लील भाषेत शिवीगाळ केली असं ॲडव्होकेट नागेश जगताप यांनी फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार अरुण गजानन पाटील, राहणार गोळीबार मैदान, गणेश नगर, पेण याच्यावर ॲट्रॉसिटी तसेच भारतीय न्यायसंहिता 2023 कलम अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.